नमस्कार प्रेक्षक हो, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वळूयात बातम्यांकडे. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आज जगभरात साजरी होत आहे. शिवरायांची जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. बदलापूर शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ढोल ताशांच्या गजरात अनावरण केलं. दापोलीमध्ये शिवसेना उबाठाला खिंडार पडलं असून दापोली नगरपंचायतमधील पाच नगरसेवकांनी उबाठाला जय महाराष्ट्र करत राज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. जळगावमध्ये एका तीन वर्षीय बालकाला जीबीएसची लागण झाली असून या बालकावर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. आज साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती निमित्ताने नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे शिवजन्मोत्सवाची जय्यत तयारी करण्यात येत आहे. या निमित्ताने वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक भगवामय झाला आहे. पुण्यात हातात बंदूक घेऊन चाळीमध्ये राडा घालण्याचा प्रयत्न. पुण्यातील कोथरूड भागातील घटना. दहशत गाजवण्यासाठी तरुणांकडून हातात पिस्तूल घेऊन राडा. तीन ते चार आरोपी हातात पिस्टल घेऊन फिरत असल्याचा सीसीटीव्ही व्हायरल. श्रीरामपूर शहरातील एका भागातील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीला फसवून लग्नाच्या भूलथापा देऊन तिला सोनईला जाताना उमरे तालुका राहुरी येथील हॉटेल साई व्यंकटेश लॉज येथे नेऊन तिच्यावर बलात्कार करणारा आरोपी स्वप्नील राजेंद्र जैन, राहणार वार्ड नंबर सात, श्रीरामपूर, याचे चायवाला हॉटेल चिडलेल्या मुलीच्या वडिलांनी आज फोडले. केंद्र आणि राज्य सरकार तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वित्तीय समतोल ठेवण्यात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या सहाव्या राज्य वित्त आयोग स्थापन करण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. हा आयोग एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस या पाच वर्षाच्या कालावधीसाठी शिफारसी करेल. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला दोन महिने उलटून गेले, पण अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासमोर ग्रामस्थांनी खळबळजनक आरोप केला. सोमवारी झालेल्या ग्रामस्थांच्या बैठकीनंतर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी खळबळजनक गौप्यस्फोट केला आहे. राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथील भुसाळ वस्तीमध्ये सोमवारी रात्री दिलीप भुसाळ यांच्या विहिरीत बिबट्याचे पिल्लू पडले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्याला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. मात्र परिसरात वारंवार बिबट्यांचे दर्शन होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे.